नमस्कार दर्शक हो, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. सध्या सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये अनेक प्रश्न निर्माण होत आहेत. ते प्रश्न असे आहेत की उमेदवारी कोणाला मिळणार, उमेदवारी कोणत्या पक्षामार्फत मिळणार, निष्ठावंत इथं एकत्र राहणार का आणि विद्यमान खासदार यांना तिकीट मिळणार का, म्हणजेच खासदार संजय काका पाटील यांना भाजपातर्फे तिकीट मिळणार का, अशा अनेक प्रश्नांची उत्तरं आज आपण शोधण्याचा प्रयत्न करूया, त्याच्यावर विचार विनिमय करूया. प्रश्न असा निर्माण होतो, सध्या लांग सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये जे विद्यमान खासदार आहेत ते म्हणजे संजय काका पाटील आणि संजय काका पाटील यांची उमेदवारी धोक्यात आहे असं आपण गेल्या महिन्याभरात तरी सारखं सारखं ऐकतोय, विविध चॅनलच्या माध्यमातून ऐकतोय, त्यांचा सर्वे कमी आलाय जास्त आलाय असंही ऐकतोय. मात्र एकंदरीत भाजपातर्फे खासदार संजय काका पाटील यांना तिकीट मिळणार का हा जो प्रश्न सतावतोय याचं उत्तर साधारणतः आठ किंवा नऊ तारखेला मिळेलच, कारण पक्षश्रेष्ठींना सुद्धा अनेक प्रश्नांचा उलगडा करायचा आहे, अनेक गोष्टींचा उलगडा करायचा आहे आणि नंतर उमेदवारी जाहीर करायची आहे. जसं की खासदार संजय काका पाटील यांनी विकासाभिमुख राजकारण केलं नाही असं अनेक वेळा म्हटलं जातं किंवा जनमानसामध्ये तो सूर आहे. मात्र बी जे पीकडं आणखीन कोणकोणते चेहरे आहेत की बी जे पी त्यांना संधी देऊ शकते असा जर विचार केला तर माननीय दीपक बाबा शिंदे म्हैसाळकर असतील, संग्रामसिंह देशमुख असतील, पृथ्वीराज बाबा देशमुख असतील, माननीय प्राजक्ताताई कोरे यांचं सुद्धा नाव चर्चेत येतंय, एक महिला उमेदवार म्हणून प्राजक्ताताई कोरेंचं नाव चर्चेत येतंय. आणि असं सगळं जरी असलं तरी अनेक प्रश्न असे आहेत की ज्या फक्त वावड्या म्हणून याचा विचार केला तरी चालेल. कारण खासदार संजय काका पाटील यांचा जर विचार केला तर खासदार संजय काका पाटील हे भाजपाच्या माध्यमातून दोन हजार चौदा पासून दोन वेळेला निवडून आले, चौदा आणि एकोणीस, आणि आता दोन हजार चोवीससाठी ते उमेदवारी मागत आहेत. ते उमेदवारी मागण्याचं एकमेव त्यांचं असं प्रमुख कारण आहे, ते कारण म्हणजे असं आहे की खासदार संजय काका पाटील यांचा जो येथील सांगली लोकसभा मतदारसंघातील जो गट आहे, प्रत्येक गावाशी जो संपर्क आहे, प्रत्येक गावात जे कार्यकर्ते आहेत ते अतिशय वाखाणण्याजोगे आहेत. त्याच जीवावर पाच लाखाच्या वर संजय काका पाटील यांना मागच्या इलेक्शन्समध्ये वोट मिळाले होते. मात्र असं जरी असलं तरी त्यांच्या उमेदवारीबद्दल मात्र शंका निर्माण होत आहेत आणि बाकीच्या उमेदवारांची नावंसुद्धा याच्यामध्ये येत आहेत. एक लक्षात घ्यायला पाहिजे, एक अशी बातमीसुद्धा आली होती की सांगली लोकसभा मतदारसंघातून भाजपातर्फे विशालदादा पाटील यांचं सुद्धा नाव थोडं चर्चेत होतं. विशालदादा पाटील पक्षप्रवेश करतील आणि त्यांना तिकीट द्यावं आणि सांगली लोकसभेला विशालदादा पाटील हे भाजपाचे खासदार म्हणून निवडून येतील असा एक कयास, असा एक प्रयत्न काही कार्यकर्त्यांनी लावला होता. मात्र विशालदादा पाटील असं करतील असं नाही, कारण कालच झालेल्या काँग्रेस प्रदेशाच्या बैठकीमध्ये खुद्द विश्वजित कदम साहेब म्हणाले होते की आम्ही काँग्रेसतर्फेच येथील लोकसभा मतदारसंघामध्ये चिन्ह मागण्याचा, तिकीट मागण्याचा प्रयत्न करतोय. आम्ही इतर कोणाच्याही तिकिटीवर लढण्यास इच्छुक नाही किंवा कोणत्याही चिन्हावर लढण्यास इच्छुक नाही, कारण येथील आमदार किंवा येथील परंपरा ही काँग्रेसची राहिलेली आहे. त्यामुळं सांगली लोकसभा मतदारसंघाला प्रबळ असा उमेदवार काँग्रेसच देऊ शकतं अशी एक चर्चा होती. मात्र पैलवान चंद्रहार पाटील यांना वंचिततर्फे काही ऑफर्स होत्या असंही ऐकायला मिळतंय. मात्र आणखीन एक सांगली लोकसभा मतदारसंघात हा शिवसेनेला जाणार अशी जी एक चर्चा रंगलेली आहे आणि ती उमेदवारी चंद्रहार पाटील यांना मिळणार असं एक बोललं जातंय. मात्र येणाऱ्या दोन दिवसात याचा सोक्षमोक्ष लागेल. भाजप भाजपातर्फे कोण उमेदवार असेल, म्हणजेच महायुतीतर्फे कोण उमेदवार असेल, महाविकास आघाडीमार्फत कोण उमेदवार असेल, हे चित्र येणाऱ्या दोन दिवसात स्पष्ट होईल. मात्र सध्या ही उत्सुकता शिगेला लागलेली आहे की सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवारी कोणाला मिळणार या प्रश्नावरती अनेक जण चर्चा करत आहेत. निवडून कोण येईल, कोणाचं बलाबल जास्त आहे, कोणत्या पक्षाचं बलाबल जास्त आहे, हा येणारा काळ ठरवेल. मात्र येथील उमेदवारी कोणाला मिळेल ह्या चर्चांना मात्र सध्या उधाण आलेलं.